नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि मी पण बरी आहे. आणि आता शाळेहून येऊन सर्व झालेलं आहे घरचं काम पण, आणि मी आता लागलेली आहे गार्डनच्या कामाला. तर चला मग काय काय काम आज होतंय पाहूया. कितीही काम करा ना गार्डनमध्ये काही संपतच नाही पहा. काहीतरी काही काहीतरी काय दररोज काम असतं. इथं ना मी थोडंसं जमीन चांगली करून घेत आहे आणि अगोदर मी गवत वगैरे सर्व काढून घेते, काही पालापाचोळा पडलाय का ते काढून घेते. आणि एकदम स्वच्छ आहे, तुम्ही पहा गार्डन स्वच्छ दिसते ना एकदम. तसं काहीच पालापाचोळा पडलेला नसतो, पण वरती झाडं आहेत ना मोठे मोठे, तर थोडंसं पानं वगैरे पडतातच, तर ते मी अगोदर काढून घेते. एकदम स्वच्छ गार्डन झालं कीच मला पुढचं काम करावं वाटतं. थोडंसं एखादं पानही दिसलं, काही पालापाचोळा दिसला की मग मला ते कसं तरीच वाटतं की चला घाण झालेली आहे काही की गार्डन आणि थोडं हे काढावं का असं वाटतं, म्हणून मी अगोदर काढूनच घेते, मग दुसऱ्या कामाला लागते. तर हे पहा ना, काय म्हणतात त्याला, आयरनचा पत्ता आहे ना, ते तर खूप वाढलेला आहे आणि खूप ते तोडून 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 मी किती तोडत असते, पण तरी पण ते वाढतच असतं. आयरन जे असतं ना शरीराला जरूरत असतं, आणि ते पान खाल्ल्यानंतर भाजी करून किंवा डाळीमध्ये टाकून खाल्ल्यानंतर शरीराला आयरनची कमतरता पूर्ण होते असं म्हणतात. इथं जे आहे ना थोडीशी जमीन खाली आहे, तर इथं थोडंसं पुदिनाचे पानं आहेत तोडून, म्हणजे देठासकट ते टाकते मी इथं. थोडं येते का पाहते. देठ असलं ना ते कुठंही उडतं, जरुरी नाही की त्याला मुळाच असावं. तर विटा पण इकडे थोडं लावून घेते. इकडे जे गाजर लावलेलं आहे बारीक आता उठलेलं आहे, तिथं पण मी विटा लावून घेते, म्हणजे इथंपर्यंत ते विटा लावलेल्या ठिकाणापर्यंत गाजर लावलेलं आहे असं कळतं. आता ते पण झालं. आता हे पॉट मी सांगितले होते ना कालच्या व्हिडिओमध्ये की ह्याला मी खाली करणार आहे आणि याच्यामध्ये काहीतरी लावणार आहे आणि ह्याला दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करणार आहे. तर मग आता एवढं उचलणं तर काही मुश्किल इतकं आहे ना, अवघड आहे, शक्यच नाही एवढं मोठं उचलणं, खूप मोठं आहे ते पॉट. तर त्यासाठी मी काय केलं, त्याला अर्धी माती त्याच्यातली काढून टाकली आणि त्याला हळूहळू ओढत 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 मग जिथं आपल्याला ठेवायचं आहे ना मी तिथं घेऊन गेले. आणि ह्या पॉटमध्ये तर मी काल पालक टाकलेलीच आहे. उठलं की मी तुम्हाला दाखवते, पालक आलं की येईलच बहुतेक. तर हे इकडं सूर्यप्रकाश येतं म्हणून मी इकडं आणून ठेवलेलं आहे आणि खाली थोड्याशा विटा ठेवते आणि विटा ठेवून मग हे पॉटवरती ठेवून देते.
पहा असं म्हणजे काम करायचं म्हटल्यानंतर कसंही आपलं थोडं युक्ती लढवावी लागते, काहीतरी आयडिया करावं लागतं. कुठली माणसं आणायची, हे धर ते धर म्हणायला, आणि दोघं मिळून गार्डन शक्य राहत नाही, एकच माणूस केलेलं बरं असतं है ना. तर चांगलं करता येतं. म्हणून मग मी आता माती पण घातली आणि खूप छान माती आहे, शेतातली माती आणून घातलेली होती पायाच्यामध्ये, त्यामुळं माती एकदम काळी काळी छानशी माती आहे. आता हिच्यामध्ये मी काय लावावं असं विचार करते, तर मी म्हणलं चला 2 भोपळ्याचे बीज टाकावं, कारण भोपळा कुठंही आलेला नाही आतापर्यंत, किती लावलं तरी. तर येतंय का पाहावं त्या साईडला. तर 2 भोपळ्याचे बी टाकले आणि आणखीन एक पॅकेट घेऊन मी आले ते म्हणजे कारल्याचे, आणि इकडल्या साईडला कारल्याचे टाकते कारण पॉट मोठा आहे. आणि इकडल्या बाजूला कारल्याचे 2 बी टाकले, पाहावं येतंय का, प्रयत्न आपला करायचा. आणि मध्यंतरी जे जागा आहे ना तिथं मी मटकी म्हणजे गवार शेंगा असतात ना त्याचं बी मी थोडंसं टाकलं. चला मग हे तसं तर मी गवार जे फल्लीचं बी आहे ना ते जमिनीवरच टाकणार आहे आणि पाहावं ते पण येतंय का. तर अशा प्रकारे 3 बी मी तिथं टाकलेलं आहे आणि आता पाणी द्यायचं मी काम करते. पाणी दिलं ना एकदा फळांना, फुलांना आणि सगळ्याच झाडांना पाणी फार आवश्यक असतं. आणि पाणी देणं, आता गरमी पहा किती आहे, तर पाणी देऊन घेते मी सगळ्या भाजीपाल्यांना. दररोज पाणी पाहिजे आता गरमीच्या दिवसामध्ये. आणि इकडे मी पक्ष्याचे घरटे 2 टांगलेले आहेत, ते केव्हा पक्षी येतात काय माहिती नाही. आपल्यासमोर तर पक्षी बसत नाहीत, आपण आलं की उडून जातात, भीतात, म्हणजे त्यांना भीती असते ना आपल्या जीवाची फार. तर पाहावं ते कधी येतील आणि कधी नाही. मी तसं ठेवलेलं आहे ज्वारी आणि गहू एकामध्ये, काय होतंय बघावं. तर पाणी चला मी दररोज मारते ना, म्हणून जास्त मारायची गरज नाही, थोडं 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 मारावं लागतं. आणि जिथं बी टाकलं आपण तिथून खूप सावधानीपूर्वक पाणी मारावं लागतं. असं कसंही पाणी मारलं ना ते बी यायचं पण जातं. आता सध्या उन्हाळा खूप आहे, तुम्ही पण आपल्या हेल्थची काळजी घेत चला, पाणी खूप पीत जावा. जेवढं पाणी पिलं ना तेवढं शरीराला चांगलं असतं, कारण उन्हाळ्यामध्ये ना नाही नाही ते रोग घेरतात माणसाला. तर आपल्या आपल्या शरीराचं आपणच सांभाळून घ्यावं लागतं आणि परत नंतर दवाखाना कशाला करत बसायचा, म्हणून तुम्ही प्रकृतीची आपल्या काळजी घेत चला. आणि प्रत्येक माणसाला जर आपल्या आपल्या शरीराची काळजी घेता आली तर मग दवाखानाच कशाला लागेल बरं. खाण्यापिण्यापासून प्रत्येक जे दिनचर्या असते ते सुद्धा आपण सांभाळून करावी लागते. आपल्याला पचेल तेच खावं आणि चांगलं दिसेल तेच नेसावं म्हणतात ना तसं. आता पहा किती पेरू निघालेले आहेत, एकदम स्वादिष्ट असे पेरू आहेत. आणि आजचा जे सुविचार होता ते तुम्ही वाचलाच असेल. तर त्या सुविचारचा असा अर्थ आहे की एखादं संकट आलं की समजायचं त्या संकटावर संधी पण आली, कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करू शकत नाही. म्हणून संकट आली म्हणून घाबरायचं नसतं आणि त्याच्याबरोबर संधी पण आलेली असते. फक्त आपल्याला शोधायला पाहिजे की कोणती संधी संकटाबरोबर आलेली आहे. तर पहा किती छान फुलं लागलेली आहेत, झाडं झुडपं पहा किती मस्त वाटत आहेत. तर आजच्या व्लॉगला मी इथंच समाप्त करते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.